यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची स्थापना होऊन आज पस्तीस वर्ष झालेली आहेत. या विद्यापीठाच्या स्थापनेचा मूळ उद्देश हाच होता की वंचितापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा ही पोहोचलेली पाहिजे. या उद्देशातून गेल्या पस्तीस वर्षापासून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ सर्व वंचित घटकासाठी, सर्व समाजाच्या घटकासाठी, तळागाळातील घटकासाठी, दलित, पीडित, शोषित, आदिवासी आणि सर्व वर्गासाठी शिक्षणाचं महान कार्य करत आहे. ज्याप्रमाणे आपल्या आकाशवाणीवरून शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवल्या जाते, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे जसं त्यांचं ब्रीदवाक्य आहे, सत्यम शिवम सुंदरम हे जसं दूरदर्शनचं ब्रीदवाक्य आहे, तसं ज्ञानगंगा घरोघरी हे आमच्या विद्यापीठाचं ब्रीद ब्रीदवाक्य आहे. त्या ब्रीदवाक्याला साक्षी ठेवून गेल्या पस्तीस वर्षापासून हा शैक्षणिक प्रवाह आणि प्रवास अविरतपणे चालू आहे. आज पर आज तागायत या पस्तीस वर्षामध्ये लाखो विद्यार्थी या विद्यापीठातील दर्जेदार शिक्षण घेऊन विविध ठिकाणी मोठमोठ्या हुद्द्यावर, पदावर आणि राजकारणात विराजमान आहेत. आज घडीला आजच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आज ही आपली प परिषद घेण्याचं एकमेव कारण आहे की एक जूनपासून आपली प्रवेश प्रक्रिया सुरू झाली होती, ती अखंडपणे चालू आहे. काल एकतीस जुलैला तिला दोन महिने कंप्लीट झाले, परंतु काल एकतीस जुलैलाच परिपत्रकाद्वारे कुलगुरूंनी कळवलं की एकतीस ऑगस्टपर्यंत ही मुदत आता वाढवून देण्यात आलेली आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना असं नम्र निवेदन करण्यात येत आहे की त्यांनी जास्तीत जास्त विविध अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यावेत. सारांशानं सांगायचं झाल्यास विभागीय केंद्राच्या अंतर्गत चार जिल्हे येतात. छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव आणि बीड हे आमचं कार्यक्षेत्र आहे. या चार जिल्ह्यामध्ये आज आत्तापर्यंत आमचे दोनशे अभ्यास केंद्र आहेत आणि दोनशे अभ्यास केंद्रावर आमचे प्रमाणपत्र शिक्षणक्रम बत्तीस चालतात, पदविका बेचाळीस, पदवी पंधरा आणि पदव्युत्तर पदविका तीस अभ्यासक्रम चालतात. असे ए एकूण एकशे एकोणावीस शिक्षणक्रम राबविले जातात. आपल्या प्रवेशाची मुदत ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत विनाविलंब वाढवण्यात आलेली आहे आणि विलंबासकट एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आज रोजीला आपल्या विभागीय केंद्राची विविध शिक्षण क्रमासाठी ची विद्यार्थी संख्या सध्याच्या घडीला बावीस हजार एकशे त्रेपन्न इतकी नोंद झालेली आहे. मला तुमच्या माध्यमातून आणि आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून हेच विद्यार्थ्यांना निवेदन कर नम्र निवेदन करायचं आहे की या विद्यापीठाचं शिक्षण घेताना विद्यार्थ्याला रेग्युलर जाण्याची गरज नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की विद्यार्थी एकाच वेळेस दोन पदव्या ह्या आमच्या विद्यापीठाचा तो घेऊ शकतो. आता संभ्रम असा विद्यार्थ्याला राहील की दोन पदवीला आपण प्रवेश घेतला तर परीक्षा कशा, पण परीक्षा एका पदवीची वेगळ्या वेळेला आणि दुसऱ्या पदवीचीही वेगळ्या वेळेला असते. त्याच्यामुळं इथं वेळेचा ताळमेळ अतिशय योग्य प्रकारे साधला गेलेला आहे.
त्याच्यामुळं विद्यार्थी एकाच वेळी दोन पदव्या आपल्या घेऊ शकतात. ही एक महत्त्वाची आणि जमेची बाजू आमच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ विभागीय केंद्र छत्रपती संभाजी नगरची आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्याला त्याच्या नियमित कामामध्ये कोणताही खंड पाडण्याची गरज नाही. काम करता करता शिक्षण आणि शिक्षण घेता घेता काम या विद्यार्थ्याला हा सुवर्णमध्य साधता येतो. म्हणून माझी अतिशय कळकळीची, तळमळीची विनम्र विनंती विद्यार्थ्यांना आहे की जास्तीत जास्त आमच्या ज्ञानगंगेमध्ये सहभागी होऊन आपल्या जीवनाचा मार्ग सुकर करावा, ही मी त्यांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.